जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, फडणवीस साहेबांनी नेहमीप्रमाणे डाव टाकला आणि मराठा परत खाली आणला. आता तो कसा काय, याच्यात जरांगे पाटलांची भूमिका काय, एकनाथ शिंदे साहेबांचं नेमकं आता झालंय काय, ह्या गोष्टीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जसं महाराष्ट्रात भाजपचं सरकार आलंय, ह्या वर्षीचं नाही आत्तापर्यंतचं, तर प्रत्येक वेळेस फडणवीस साहेब वेगळी कूटनीती वापरून विरोधकांबरोबर जे स्वतःबरोबर असतात त्यांना एकदम असं जाळ्यात पकडून त्यांच्यावरती डाव टाकतात. तर आज आपण फडणवीस साहेब भाजप महाराष्ट्रात सगळ्यात मोठा पक्ष म्हणून निवडून आला. EVM घोटाळा लोक म्हणतात का, लोक काय म्हणतात त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करायचं, कारण दिसतंय काय का सगळ्यात मोठा पक्ष भाजप निवडून आलेला आहे. त्यांना नेमकं कशाचा फायदा झाला, कशाचा तोटा झाला, महाविकास आघाडीने कामं केले नाही, भाजपवाल्यांनी कामं केले का एकनाथ शिंदेचा फायदा भाजपला झाला, ह्या गोष्टीबद्दल आपण सविस्तर आज बोलणार आहे. तर एकनाथ शिंदे महाराष्ट्रात सगळ्यात मोठा असा असलेला मराठा समाज, त्या समाजाचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतात. आणि जरांगे पाटील हे तळागाळातील मराठ्यांचं नेतृत्व करतात, गरजवंत मराठ्यांचं नेतृत्व करतात. तर जरांगे पाटील त्यांचं एवढं मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू होतं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असूनही जरांगे पाटील कधीही एकनाथ शिंदेवरती बरसले नाहीत, त्यांच्याबद्दल वाईट शब्द बोलले नाहीत, त्यांच्यावरती संतापले नाहीत. तर त्याला कारण काय, तर एकनाथ शिंदे असलेले मराठा समाज, बरोबर आहे की नाही? तर मग विषय असा, आता निवडून आले, ज्या वेळेस निवडणुका झालेल्या नव्हत्या त्याच्या अगोदर <clears throat> भाजपचे बरेचसे लोक असं म्हणायचे का ह्या निवडणुका आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढणार आहेत, आणि निवडून आल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबच, म्हणजे माझ्याकडे व्हिडिओ आहे बरं का, मी बोगस बोलत नाही, माझ्याकडे व्हिडिओ आहे, 2029पर्यंत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच राहतील असं बऱ्याचशा भाजपच्या लोकांनी म्हणजे वक्तव्य केलेलं होतं. पण ते पाळतीन ते भाजपवाले कसले, मग त्यांना मुळात मराठा संपवायचं आहे म्हणून त्यांनी काय केलं, मग निवडणुका झाल्या, सगळ्यात मोठा पक्ष भाजप म्हणून निवडून आला. निवडून आल्यानंतर त्यांनी सरळ सरळ टोलवाटोलीची उत्तरं चालू केले का फडणवीस शपथविधी घेतील. आणि तुम्ही विचार करा, कालचाच किस्सा, एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या साताऱ्यातल्या गावी निघून गेले. निघून गेल्यानंतर यांची जर बैठकच झाली नाही, महायुतीचे अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा भाजपचे नेते असतील, यांची जर बैठकच झाली नाही, तर बैठक न होताही भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असं म्हणतात की 5 तारखेला फडणवीस शपथविधी घेणार, फडणवीस सरकारचा शपथविधी होणार. मग तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना विचारलं का? तो घटक पक्ष आहे ना तुमच्या महायुतीचा, मग तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना विचारलं का? जर तुम्ही त्यांना न विचारता हा निर्णय जाहीर करता म्हणजे तुम्ही काहीतरी कपटनीती केलेली आहे, तुम्ही काहीतरी डाव टाकलेला आहे. असाच डाव तुम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या वेळेस सुद्धा टाकलेला होता. ध्यानात घ्या, तुम्ही जरांगे पाटलांना शब्द दिला की तुम्हाला आम्ही आरक्षण दिलंय, हे कुठं दिलं शब्द? वाशीत. वाशीत ह्या सरकारने काशी केली. आता त्याचं नेतृत्व, बरं तुम्ही गेम पहा बरं का किती भारी आहे. त्या टायमाला सुद्धा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सामोरं कोण गेलं? एकनाथ शिंदे साहेब. कारण त्यांना मराठ्यांच्या भावना कळतात. लोक त्यांना गद्दार म्हणू काही म्हणू, तो आपला भाग नाही, आपण राजकारणात जास्त खोलात जात नाही. आपला फक्त विषय आहे मराठा समाज, जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे साहेब. आता मराठा जरांगे पाटील म्हणजेच मराठा आणि एकनाथ शिंदे साहेब म्हणजेच मराठा, बाकीच्या विषयावर आपल्याला बोलायचं नाही. जर तुम्ही विचार करा बरं का, जर जरांगे पाटलांचं आंदोलन झालंच नसतं तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मराठा समाजाचे माणसं निवडून आले नसते. आता तुम्ही म्हणता हे कसं, तर विचार करा, जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फटका महायुतीला कुठं बसला? लोकसभेला. लोकसभेला फटका बसल्यानंतर ती जागे झाली, त्यांनी ओळखून घेतलं की मराठा उमेदवार दिल्याशिवाय ह्या निवडणुका सोप्याच नाही, म्हणून 288 पैकी 204 मराठा आमदार दिले, निवडून आलेत, निवडून आलेत. आता काही काही बुळंगे काय म्हणते माहिती आहे का, मग समोर कोण होतं? अरे समोर बी मराठाच होता, समोर पण मराठाच होता. कारण मराठ्याबरोबर लढायला दानत लागती, ताकद लागती, ती तुमच्यात नाही, बरोबर आहे का नाही? जाऊन द्या, तो विषय सोडा. जरांगे पाटलांचं ह्या विषयावरती काय म्हणणं आहे हे ते आजच्या एका धाराशिवच्या त्यांच्या दौऱ्यात स्पष्ट करते की नेमकं काय म्हणणं आहे. मुळात जरांगे पाटलांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की सरकार कुणाचं येऊ, भाजपचं येऊ किंवा महाविकास आघाडीचं येऊ, कोणाचं येऊ, आम्हाला संघर्ष केल्याशिवाय काही भेटणार नाही. हे जरांगे पाटलांचं वक्तव्य काल पण होतं, हे परवा पण होतं, आज पण आहे आणि उद्या पण आहे. त्याच्यामुळं तो विषय गौण आहे, त्या विषयावरती आपल्याला बोलायचं नाही. फक्त विषय असा आहे की फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदेंची गेम केली राजकीय.
त्यांना अहो 25 वर्ष युतीत असलेल्या शिवसेनेसारख्या पक्षाला uddhav Thackeray यांना संपवलं भाजपनी. आता कोणताच पक्ष कधी संपत नाही तो भाग वेगळा. यांना संपवलं भाजपनी. महाराष्ट्रातलेच नाही अख्ख्या देशातले जे प्रादेशिक पक्ष आहेत हे संपवायचं काम भाजपनी केलं, ध्यानात घ्या तुम्ही. तर तिथं एकनाथ शिंदेची डाळ कधी शिजणार होती? मुळात ज्यावेळेस एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली सोडली त्यावेळेस त्यांच्यावर उपकाराच्या भाषेत त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं का एवढा मोठा पक्ष संपवला या माणसाने, म्हणून मग ते एक मुख्यमंत्री पद त्यांना दिलं होतं, म्हणजे उपकार केल्यासारखी भाषा होती. त्याच्यानंतर पण बघा तुम्ही भाजपच्या बऱ्याचशा लोकांचे स्टेटमेंट असे होते का एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं हे आम्हाला मान्यच नाही, आम्हाला त्या खुर्चीवरती देवाभाऊंना बघायचंय. अहो देवाभाऊंना बघा, आम्हाला त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही, पण तुम्ही निवडणुकीच्या अगोदर देवाभाऊंना फडणवीस साहेबांना तुम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला होता का? तर नव्हता केला. जाऊ द्या, तो विषय पण सोडा. तर आज एकनाथ शिंदे साहेबांनी साताऱ्याच्या त्यांच्या गावी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट भूमिका जाहीर केलेली आहे की मुख्यमंत्री पद द्या, नाही तर गृहमंत्रीपद द्या. आता याच्यावरती फडणवीस साहेबांचा नेमकं काय विचार राहणार आहे हे आपल्याला आज संध्याकाळी उद्यापर्यंत कळन, कारण त्यांनी त्यांच्या मनाने जाहीर करून टाकलेलं आहे की 5 तारखेला ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. आता बघा तुम्ही, विनोद तावडे भाजपचे जे मराठा आहे त्यांचा सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून पत्ता कट केलेला आहे. म्हणजे भाजपला फक्त मराठा नेतृत्व नकोय, ध्यानात घ्या तुम्ही. मग माझं असं स्पष्ट म्हणणं आहे का जर तुमचा DNA OBCचा आहे ना तर तुम्ही पंकजा मुंडेंना मुख्यमंत्री का करू शकत नाही? मग पंकजा मुंडेंना मुख्यमंत्री करा ना, आम्ही पाठिंबा देतो ना, बरोबर आहे की नाही? एकनाथ शिंदे सुद्धा माघार घेतील जर तुम्ही पंकजा मुंडेंना मुख्यमंत्री करीत असले तर. विचार काय वाटतो तुम्हाला या विषयावर? जर तुम्हाला हा मुद्दा पटलेला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही जी मी माहिती तुम्हाला सांगितली ही योग्य आहे की अयोग्य आहे हे नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.